नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी शिवसेनेचे शिंदेगड जिल्हा युवक प्रमुख साईनाथ आदाट यांनी पोलिसास मारहाण केल्याची घटना सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी दुपारी दीड वाजता शेवगाव पैठण रस्त्यावर अशोक सम्राट कमानी जवळ घडली याबाबत या शेवगाव पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा मोरे डायल एकशे बारा टॅबवर ड्युटी करीत असताना त्यांना गायीची तस्करी करणारे एम एच सतरा पी सी सत्तेचाळीस पंचेचाळीस हे वाहन नित्यसेवा हॉस्पिटल समोर थांबले आहे मदतीला पोलीस पाठवा असा फोन आल्याने ते घटनास्थळी गेले त्याने आपण पोलीस असल्याची ओळख सांगून तेथील वाहन तस्करीच जात आहे किंवा कसे याच्या खात्रीसाठी पोलीस ठाण्यात घेऊन येत असताना साईनाथ आधाट मागून आला त्याने त्याची मोटरसायकल त्यांच्या मोटारसायकलला आडवी लावली व एवढा उशिरा का आला हे वाहन पोलीस ठाण्यात जाऊ देणार नसल्याचे सांगितले याच वेळी संबंधित वाहन तेथून काढून दिले आधाट याने तेथेच पोलिसाशी हुज्जत घालत खाली ओढून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली हा प्रकार समजताच पोलीस घटनास्थळी येत असल्याचे पाहून आधाट तेथून फरार झाला याबाबत पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा युवक प्रमुख साईनाथ आधाट याच्यावर सरकारी कामात अडथळा केल्याचा गुन्हा दाखल केला आहे